भाजप, काँग्रेस असे 5 पक्ष सोडून आता उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये गेलेल्यांना आम्हाला गद्दार म्हणण्याचा अधिकार आहे का, असा प्रश्न यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांनी माजी मंत्री आणि महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख यांना विचारला आहे. ते महायुतीचे उमेदवार राजश्री पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित कार्यकर्ता मेळाव्यात बोलत होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उठाव केला आणि आम्ही त्यांच्या सोबत गेलो. संजय देशमुख 5 पक्ष बदलून सहाव्यांदा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाऊन स्वतःला निष्ठावान आणि आम्हाला गद्दार म्हणतात. मला प्रश्न पडला, यांनी काँग्रेस, भाजप, राष्ट्रवादी, अपक्ष असे पक्ष बदलले. आम्ही 4 वेळा आमदार झालो धनुष्यबाण चिन्हावर आणि हे आम्हाला गद्दार म्हणतात. संजय देशमुख हे निवडून तर येणारच नाहीत, तर त्यांचा स्वभावही मला माहिती आहे. ते तिथंही 3 महिनेच राहणार नाहीत, ते सोडून जातील, असाही टोला संजय राठोड यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख यांना लगावला आहे.
पुत्र जेव्हा गेले तेव्हा आमचे मुख्यमंत्री, आमचे मुख्य नेते एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी उठाव केला. त्या उठावामध्ये आम्ही सर्वजण सोबत त्यांच्या होतो. आणि मग ही संधी पाहून 5 पक्ष फिरून संजय देशमुख आतापर्यंत होते, 6व्या पक्षात उबाठामध्ये गेले. बंधूंनो, आता ते भाषणात काय म्हणतात माहित आहे? आम्ही निष्ठावान आहोत. मला समजत नाही की 5 पक्ष फिरून म्हणजे काँग्रेस झाली, भारतीय जनता पार्टी झाली, अपक्ष झाली, राष्ट्रवादी झाली, सर्व पक्ष फिरले आणि परत उबाठात येऊन आम्हाला म्हणतात की आम्ही निष्ठावान आणि आम्ही गद्दार. मला समजत नाही. अरे तुम्ही 5 पक्ष बदलून आले, अरे आम्ही तर आतापर्यंत 4दा आमदार झालो, आमच्या धनुष्यबाण चिन्हावरच आमदार झालो, पण तुम्ही वेगवेगळे चिन्ह घेऊन निवडणुका लढता.
maharashtra TV 24 साठी ज्ञानराज ढोरे, यवतमाळ.
Central Provincial School and Junior College, शिक्षा पाए अब संस्कार के साथ। Day boarding and residential school. Facilities: library, laboratories, computer room, digital classrooms, music, vocal and instrumental, dance, classical and western, sports, indoor and outdoor. Central Provincial School and Junior College, 38 Vedahari Outer Ring Road, Post Besa, Nagpur. Our branches at Rameshwari and Vedahari. Contact number 7276066999 and 7276055999. Central Provincial School and Junior College.